रोजच्या जेवणामध्ये अशा प्रकारच्या चटणीचा जरूर वापर करा. अशा बहुगुणी आरोग्यदायी चटणीचा आपण रोज एक चमचा हे जेवणामध्ये घेतल्यामुळे त्वचा आणि केसाचं आरोग्य अतिशय उत्तम राहतं आणि हाडंही आपली मजबूत राहतात. तेव्हा ही चटणी रोजच्या जेवणात जरूर करा. भरपूर प्रमाणात कॅल्शियम आपल्याला या चटणीमधनं मिळतं. टिफिनमध्ये अगदी पोळीचा रोल करून तुपाबरोबरही तुम्ही खाऊ शकता, प्रवासातही ही नेऊ शकता. ही कशी बनवायची चला तर बघूयात. इथे अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत. तुम्ही साधे नेहमीचे तीळ मिळाले तरीही ते वापरू शकता. इथे आपण सुरुवातीला हे अर्धी वाटी तीळ इथे भाजायला घेतलेले आहेत एका पॅनमध्ये. अगदी सिम बारीक गॅसवरती आपण हे भाजणार आहोत. नमस्कार, मी गौरी, गौरीज चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आता इथे आपण बघतोय हे तीळ उडतायत बारीक बारीक असे आपण बघतोय, याचा अर्थ आपले तीळ त भाजून झालेले आहेत. आता हे आपण एका बाजूला भांड्यामध्ये काढून ठेवणार आहोत. यानंतर आपण इथे भाजलेले हे दाणे दोन चमचे हे घेतलेले आहेत. यानंतर आपण एक लसणाच्या चार पाच पाकळ्या इथे याच्यामध्ये घालणार आहोत, त्या देखील आपण इथे ठेवलेल्या आहेत. यामध्ये आपण रंगीत तिखट हे इथे रंग येणारं तिखट याच्यात वापरणार आहोत. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण सुरुवातीला तीळ घातले, त्यानंतर आपण त्यामध्ये आपण दाणे घातलेले आहेत आणि चार पाच लसणाच्या पाकळ्या. यानंतर रंग येणारं हे लाल तिखट हे एक चमचा आणि नंतर पुन्हा एक चमचा असं घातलेलं आहे. हा छोटा चमचाच वापरलेला आहे इथे. त्याच चमच्यानी पुन्हा एक चमचा जिरे घातले, एक चमचा मीठ आणि एक चमचा साखर असं त्याच चमच्यानी छोट्या चमच्यानी हे सगळं आपण घेतलेलं आहे. यानंतर मिक्सरचं झाकण लावून आपण मिक्सरमध्ये हे सगळं मिक्स करून घेतलं. यामध्ये थोडंसं तिखट अजून एक चमचा त्यामध्ये घातलं, थोडंसं कमी मला वाटलं म्हणून मी घातलं. तुम्ही तुमच्या तिखट ज्या प्रमाणात तुम्हाला लागेल त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. इथे लसूण तुम्हाला घालायचा नसेल, आवडत नसेल तर तो स्किप केला, तो नाही घातला तरीही चालेल. ही अशी बहुगुणी आरोग्यदायी ही चटणी ही तुम्ही करून बघा आणि रोजच्या जेवणामध्ये याचा समावेश नक्की करा.
यामध्ये आपण दाणे अशासाठी घातले की ही चटणी एकत्र एकजीव होते. यानंतर आपण लसूण हा कच्चाच घातला, तो अशासाठी घातला की आपल्या कच्चा लसूण अतिशय चांगला असतो, थोडासा खाणे. अशा पद्धतीने अगदी झटपट होणारी ही बहुगुणी आरोग्यदायी चटणी नक्की करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कशा प्रकारची चटणी बनवता ते देखील सांगा. व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, म्हणजे यासारखे छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत नक्की पोचतील. धन्यवाद.